लोकांचा विश्वास बसला, विकासाच्या मुद्द्यावर मतदान झालंय. या याच्यामध्ये तेजस्वी यादव जे आहेत आर जे डी याची पिछाडी झालेली असली तरी मतांच्या बाबतीमध्ये हा पक्ष आत्तासुद्धा आघाडीवर आहे. म्हणजे भाजपपेक्षा सुद्धा आर जे डीची मतं ही बावीस पूर्णांक शहात्तर टक्के आहे, तर भाजपची मतं ही फक्त वीस पूर्णांक नव्वद टक्के, दोन टक्क्यांचा फरक आहे. बाकी सगळे पक्ष त्याच्या खाली येत आहेत. हे गणित कुठे बिघडलेलं दिसत आहे?
मी ना एक, मला असं वाटतं की मी एक शो केला होता आणि माझ्या शोमध्ये मी हे ॲनालिसिस केलं होतं आणि त्याच्यानंतर मला एका भाजपच्या नेत्याचा फोन आला. तर मला, ashish, तुमचं नेमकं तिथंच चुकतंय, मी तुम्हाला सांगतो की आम्ही कसा विचार करतो. It's a fact. हा, म्हटलं सांगा. ते म्हणे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत काय झालं मराठवाड्यामध्ये? मराठवाड्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी झालं. म्हणजे भाजप आणि महायुतीनं असा विचार केला की लोकसभेला आपण मराठा विरुद्ध ओबीसी केलं नाही तर मराठा मतं एक गठ्ठा, जे मराठ्यांमधले जे ओबीसीज आहेत कुणबी वगैरे वगैरे, ही सुद्धा मतं ही महाविकास आघाडीला गेली.
बरोबर.
आता मनोज जरांगे पाटील वगैरे हे जे सय्यद मोमानी आणि या राजरत्न आंबेडकरांशी युती करू पाहतात आणि राजकीय चूल तयार करण्याच्या प्रयत्नामध्ये त्यांचं नॅरेटिव्ह जे आम्ही उचललं आणि त्यातनं मग मराठा विरुद्ध ओबीसी नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न जो झाला त्याचा परिणाम काय झाला विधानसभा निवडणुकीला महाराष्ट्राच्या, की मराठा विरुद्ध ओबीसी आणि मराठा मतं एक गठ्ठा कधीच कोणत्या पक्षाला जात नाही. म्हणजे मराठा वोट बँक दिसायला खूप मोठी दिसते पण ती इतकी अक्रॉस ऑल पार्टीज विखुरलेली आहे की ती कोणा एकाची मक्तेदारी होत नाही. मात्र ओबीसी मतं एक गठ्ठा भाजप आणि भाजपसोबत जे असतील त्यांच्याकडे जातात. हा महाराष्ट्राच्या निवडणुकांचा अनुभव आहे. तसंच बिहारमध्ये झालेलं आहे की राजदची मतं कमी नाही झाली, ती तेवीस टक्क्यांच्या आसपास आहे. आणि मी त्यांना म्हटलं, हो माझ्या शोमध्ये मी म्हणालो असं होतं की राजदची मतं कोणती आहेत, तर राजदची मतं आहेत स्वतःची प्लस म्हणजे यादव समाजाची प्लस एकोणीस टक्के मुसलमान मतं, म्हणजे एम वाय कॉम्बिनेशन. स्वतःची साधारणतः चौदा टक्के मतं यादवांची आणि सतरा टक्के ही मुस्लिमांची. सतरा आणि चौदा करा तर ती तीस एक टक्क्यांच्या आसपास, चौदा टक्के यादव मतं आणि सतरा टक्के मुस्लिम मतं.
बरोबर.
तर तिथे बिहारमध्ये तीस एक टक्के राजदची वोट बँक आहे. ते म्हणले तुमचं चुकतंय. समजा एखादा मतदारसंघ आहे आणि एखाद्या मतदारसंघामध्ये राजदचा उमेदवार आहे, तो यादवच आहे आणि तुमच्या गृहीतकानुसार तो यादव यादवांची एक गठ्ठा मतं आणि मुस्लिम एक गठ्ठा मतं घेईल.
बरोबर.
आता आमच्या सभा कशा लागल्यात तुम्हाला सांगतो. तिथं मुस्लिम बहुल भागामध्ये जर का यादव दिलेला असेल तर तिथे आमच्याकडे तिथली एखादी dominant caste other than Yadav आहे तो आमचा उमेदवार आहे.
ओके.
प्लस मुस्लिम मतं पोलराईज करतात हिंदू मतांना, म्हणून तिथे आम्ही योगींच्या आणि इतर सभा लावलेल्या आहेत गिरिराज प्रसाद वगैरे यांच्या, की जेणेकरून तिथे भडकाऊ भाषणं होती. आता तसंच झालेलं आहे की राजदला वोट शेअर आहे तसाच आहे, तेवीस टक्के मतं त्यांना मिळत आहे, पण त्यांचे उमेदवार का हरले? तिथं इतर समाजाची मतं ही कन्सॉलिडेट झाली एनडीए कडे, एनडीएनं ती करून घेतली, म्हणजे त्यांना त्यांचा वोट शेअर मिळतोय, पण जिंकायला जी निर्णायक मतं लागतात ती इतर सर्व मतं एनडीए कडे कन्सॉलिडेट झाल्यामुळं तिथं जनता दल युनायटेडचा किंवा भाजपचा उमेदवार निवडून आलेला आहे. तेव्हा तशी स्ट्रॅटेजी ही भाजपनं आखली, म्हणून भाजपचा वोट शेअर हा जरी कमी असला राजदपेक्षा तरी त्यांचं विनिंग मार्जिन जी आहे, म्हणजे ज्याला म्हणूया की निवडून येणारे जे आमदारांची संख्या आहे ती जास्त आहे, आणि तिथे वोट डिव्हिजन जे आहे तो भाजपच्या पथ्यावर नेहमी पडतो. आणि भाजप भाजप हा असा पक्ष आहे ना की स्वतःला किती मतं मिळतात यापेक्षा विरोधकाची किती मतं आपण विभाजित करू शकतात. म्हणजे उद्या मुंबई महापालिका भाजप मिळवेल ना, ती केवळ आणि केवळ वोट डिव्हिजनवर मिळवेल. म्हणजे अँटी बीजेपी वोट जो आहे तो स्प्लिट करायचा, तो कोणा एक गट्टा कोणाला अपोजिशन पैकी ठाकरे बंधूंना जाऊ द्यायचा नाही, तो काँग्रेसलाही जाऊ द्यायचा, काँग्रेस स्वतंत्र लढली तर तो स्प्लिट करायचा, किंवा वेळप्रसंगी एकनाथ शिंदेंनाच म्हणायचं की तुम्ही भाजपच्या विरोधात लढा आणि अँटी बीजेपी वोट तुम्ही स्प्लिट करा की जो ठाकरे बंधूंना जाणार नाही.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
म्हणजे स्वतःला किती मतं मिळतात यापेक्षा आपला प्रतिस्पर्धी उमेदवार जो आहे त्याच्या मतांचं विभाजन कसं होतं यावरती भाजपची विनिंग प्रॉबॅबिलिटी ठरते. ती इथं सुद्धा ठरली आहे, म्हणून राजदला मतं जास्त दिसत आहेत पण जागा कमी झाल्या, त्याचं ते कारण आहे.